राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, चालू आहे जनावरांची चारा वैरणीची तयारी आणि नानी तोडू राहिली गिन्नी गवत आणि मी आहे तिच्यासोबत इथं उभा. तर आवर आहे लवकर.
तुम्हाला काय दिसत नाही की इथं मी काय करू राहिले म्हणून?
किती आहे
मग काय
आतापर्यंत क्लिअर होती ना तू,
काय केलं नव्हते मी कधी.
मग काय डोक्यात फरक पडेल काय?
हा माझ्या डोक्यात खरं काढला, तुमच्या नाही काढला, माझ्याच काढला.
हा का?
हा
अरे मी तुला फक्त एवढंच म्हणलं आवर. आता एवढं गिन्नी तोडं तवा काही नाही बडबड केली, आता काय लगेच सुरुवात झाली.
तुमचं झालं गाव हिंडून
गाव हिंडायचं काय संबंध आला त्याच्यात?
आणि मग
मी तुझ्या संघाची येईल ना, गाव हिंडायचं काय संबंध आला? हा अरे हा
हा इथं गिन्नी तोडा म्हणलं तर म्हणे मा पाय दुखतो.
अरे मग मा पाय नाही दुखत का?
तुमचा पाय दुखतो मग गाव हिंडायला पाय दुखत नाही तुमचं? मला एवढंच सांगा फक्त.
अरे गाव हिंडायचं आता मग दूध घालायला जायचं नाही का?
दूध घालायला काय इतका टाइम लावतो का? दहा अकरा वाजता का दूध घालायला?
दहा अकरा वाजता आलो का मी?
आणि मग कधी आले सांगा ना तुम्ही.
अरे दूध घातलं, थोडं काम होते, मग तेवढे काम झाले आणि मग लगेच आलो.
हा
मित्रमंडळी राहती, चहा पाणी घ्यावा लागत हो त्यांच्यात. हा हा ते
काय ना सांगू, तुमचे मित्र बिगर कामाची.
त्यांचा काय संबंध आला आता याच्यात?
मग आता तुम्हाला पटायला पाहिजे का आपल्याला गायांचा काम आवरायचंय, पोरं कॉलेजला जात्या, मग तुम्हाला पटायला पाहिजे का आपण लवकर घरी जावा का नाही जावा म्हणून सांगा ना मला.
अरे पण विषय असा होता का मी तुला फक्त काय विचारलं का बाबा झालं का गिन्नी तोडून, चल लवकर गाडी. बरं गाडीवर तू नेणार आहे का तू डोक्यावर नेणार आहे?
मग आता गाडीवर नेणार त्याच्यावर ना भांडणं करणार आहे तुम्ही?
मी भांडणं करू राहिलो का तू?
तुम्ही भांडणं करू राहिले आज, तुम्ही भांडणाच्या मूड मध्ये दुसऱ्या माणसांनी येड्यात ना काढीच उदरशी.
हा आता भावांनो बहिणीनो पहा आता भांडणं कोण करू राहिलं?
हा
हा
तुम्हीच भांडणं करू राहिले. मग आता मी एखादं म्हणते का वय बाजूला मी तुडितो, तू गवत काप.
अरे माझा पाय दुखतो, मी तुला सांगितलं ना माझा पाय दुखतो म्हणून.
मग आता पाय दुखतो पाय दुखतो हे कवर नाटकं करायचे पायाचे. हा
पहा बो आता नाटकं म्हणून राहिली बो आता ती.
मग आता मी तरी काय करणार?
हम्म
मी एकटी कुठं कुठं जीव देऊ, मी एकटी कुठं कुठं जीव देऊ मला सांगा तुम्ही.
अरे जीव द्यायचा काय संबंध येऊ राहिला त्याच्यात? अरे फक्त तुला म्हणलं गिन्नी झालं का तोडून. हा
तोडू राहिले की नाही आजू?
अवघड झालं बा आता. आणि दर्शक हळूच बोल, हे शेजारी पाजारी पाहू राहिले ते म्हणते नाही काय चालू आहे.
जाऊ द्या पाहू द्या, शेजार बाजारांची इथं मस्त भांडणं होते, सगळ्यांच्याच घरी भांडणं होते, कोणाची बिगर भांडणाची नाही.
अवघड आहे हो तिच्या सगळं ते हसू राहिले आपल्याला शेजारी पाजारी तिकडे. हा ते आमच्या वहिनी ते बसले तिथं, ते हसू राहिले आणि तू काय जम, अरे उरकून घ्यावा लवकर.
इळा घ्या, गवत घ्या. आता नाही वाट्याचं मी चारा काढली, मी गिन्नीची कवळ्या काढल्या, मका काढली, घासा कापू राहिली.
अरे मा पाय जर दुखत नसता ना तर मीच झक मारली असती, मी तुला सांगितलं बी नसतं.
झालं आलं मावाला पाय दुखत होता, कुठे गेले ते? मला चुकलं काम, मला चुकलं काम, मला सांगा मला चुकलं काम?
तो पाय दुखत होता.
हा मा एवढा भार येऊ इतका बा भाऊ बहिणी ना एवढा पाय झाला होता मा, इतकं मुरगाळा होता मा पाय. मा वारचं कोणा काम केलं का?
तो काय केलं बरं खरं सांग मला. आता मग तो वरचा स्वयंपाक करायचा होता का मी?
रानातले काम कोणा करायचे? मीच करायचे का? मग मावारचं काम करायचं ना तुम्ही थोडंफार का ना. चला बुवा.
अरे माझा पाय दुखतो, पाय दुखतो कळत का तुला? त्याचं ऑपरेशन करायचंय. हे बी नाटकच आहे का?
मा
त्या डॉक्टरला सांगून मी नाटक केलं का?
अहो ते मी म्हणतच नाही नाटक आहे म्हणून.
म्हणली नाही का तू मागाशी नाटकं करते म्हणून?
मग आता मी नाटक करत होते मा पाय मुरगाळा होता.
मी कधी म्हणलो तुला तू नाटक करीत होती म्हणून?
तुम्ही काहून म्हणले नाही का थांब रे मी करतो का काही?
मी कधी म्हणलो तिला तू नाटक करू राहिली म्हणून? अरे जर माह्याच्यानंच महाच काम व्हायना तर तुला कसं काय काम करू लागू मी? हा, कोणती गोष्ट सांगायला गेलं का तिनं टांगायला न्यावं?
म्हणजे मीच कोडीची.
मी म्हणलो का तू खोडीची आहे?
मग
मी तुला फक्त काय म्हणलो, झालं का गिन्नी तोडून, मग तो सांगायचं झालं नाही झालं, लगेच गाव हिंडून झालं का आमकन तुमच्या मित्रांना काम नाही. अरे त्यांचा काय संबंध आला याच्यात?
तुमचे मित्र काम करून येते, तुम्ही तसेच हिंडते. नुसते आयत्या किटल्या किटली गाडीला अटकी द्या, गावात जात्या दहा अकरा वाजले मस्त पैकी टापा पिपा जोडी द्या, घरी येत्या आणि लगेच है दे रे वाल जेवायला, है चाल रे चारा काढायला, है चाल रे.
मग चारा काढायला येतो ना, पण तो संघ संघ तर येतो का नाही?
हा माय माय सांग येते तुम्ही एवढं करते, माय सांग येते तुम्ही.
हा मग ती बी नाटकाची.
नाही नाही ते नाही ना, ते बरोबर आहे, ते माय सांग येते ते बरोबर आहे.
अरे काय वाग नाही, मला काही कळत नाही राव.
हा ते बरोबर आहे ना मग, म्हणजे माझ चुकत सारं आहे नी, तुमचं काही चुकत नाही.
हा
हा सांगा ना मला आता.
तुझ्या पुढं आपली अक्कल जाम झालेली आहे.
हम्म
भावानो बहिणीनो, आता हिला जर कुठं जायचं असलं तर मी हिला गाडीवर घेऊन तिथं नेऊन सोडितो, हा घेऊनही येतो. ही माहेराला जाते आठ दिवसातून एकदा, तवा बी काही विषय नाही. आणि आता काम करायचं म्हणलं बरं, आता दिवस कामाचे आहे का नाही? मग कामाचे दिवस सोडून द्यायचे ना, असं हे करायचं का, याच्यावर त्याच्यावर रुसायचं का? हा काय राव, आवर लवकर.
आवर लवकर नाही त्या कवळ्या न्यायच्या आहे अजून मला आता उचलून ना देणार नाही तुम्ही.
मी नाही म्हणलो का मग तुला उचलून द्यायला?
मग आवर लवकर आवर, आता कवळ्या तोडून ठेवल्या मी, कवर लवकर हे करायचंय मग मी एकट्याने उचलू का? गो बाजूला मी उचली तिथे
अरे मी देतो उचलून.
काय नको नका लावून मला उचलू.
एवढा राग नाही पाहिला भाऊ आपण कोणाला. हा
राग येतो मग प्रत्येक माणसाला राग येतो, मग मला काही तर राग येतच असं का नसं कधी तरी. हा
काय मला काही कळा ना धोरण तो बोल. मी देतो उचलून, थांब दर्शी बांध फक्त तू.
एवढं नाही, अशा गोष्टी नाही काही कामाच्या ना.
एवढं कळकळ ऊन पडलं, एखादी म्हणत्या काय ना लय ऊन लागू राहिलं, हं, दम धीर नाही, उन्हात तानात मला रानात घेऊन आली. एखाद्या आपण दुपूरून जेवलो का काही.
भावांनो बहिणीनो, आबा आभळ आलेलं आहे, पाऊस आला दुपारून तर परत.
हं आज तशी का आता आभाळ येतं, कधी ऊन पडत, मरणाचं काम गुम झाली ती मी.
अरे मग तेच सांगू राहिलो ना, जर आभळ आलेलं आहे आभळ आलेलं आहे जर पाऊस जर झाला तर परत इकडे मोटरसायकल येत नाही रानात, मग कसं गवत आणि ते न्यायचं, कसं गवत कापायचं, कसं गाडीवर न्यायचं, तुम्ही सांगा बरं. मग
म्हणजे मा चुकत.
मी मी म्हणलो की तुला तो चुकत म्हणून.
मग आता दर्शिक थांबलं असतं, दर्शिक बसलं असतं, जेवण केलं लगेच चाल चाल घरी राहणार, चाल चाल राहणार.
अरे पण मग काम दोघंचे पण आहे ना.
अहो मान्य आहे, दोघांचे काम आहे ते खरं आहे.
तू आहे ना आबा आता किती हे करून घेतलं ना, तर मला वाईट कोणतं वाटलं, तू म्हणली का तुम्ही गुडघ्याचं नाटक करता.
आता चुकून शब्द गेला रागात झपाट्यात, लगेच वाईट वाटलं.
नाही नाही म्हणायचंच नाही ना, म्हणजे मग मी नाटकं करतो का?
हं अहो नाटकं नाही करती, मग चुकून शब्द गेला. माझ्या भावा बहिणीनं राग आल्यावर माणूस काही बोलत का नाही बरं मग आता.
काही कस काय बोलन, काही कस काय बोलन मला सांग बरं.
हं हा मग आज तुम्ही एकदा आहे ना ऑपरेशन करून घ्या, मग कुणी म्हणणार नाही तुम्हाला आमकं तमकं.
नाही नाही मला ऑपरेशनच नाही करायचं आता.
कमून
आता मी नाटकं करतो ना तर मला ऑपरेशन करायचंच नाही आता, होऊनच जाऊन दे, तू तो या मनासारखं होऊन दे आता.
हा हा का
उचल तो तो गटुड आणि जाय तू.
जाऊ का मी?
हा जाय,
तुम्ही उचलू लागत नाही का?
नाही उचलू लागणार मी.
जाऊ का मग?
हा जाय.
चालले मग.
हे हिला कोणाचे किती पुढं पुढं करा आणि काही करा, ते परत आहेच का ते. हा
खाते का?
काय जाय,
अहो, उचलू लाग.
हे नको करू जाय. हा तू तर म्हणे मी एकटी नेते.
उचलू लागा, उचलू. अहो गिन्नीच कवळे उचलू लागा.
उचल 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 जाय, नको लय आमच्या पुढं हे करू. भावानो बहिणीनं एवढा जीव लवितो, एवढा हे करतो, काय विचारलं मी फक्त गिन्नी तोडून झालं का? हा मग नीट सांगायचं ना, तर त्याच्याकरता बडबड करावं लागत. हम्म आता आमच्या वहिनी ते तिथं पलीकडून त्यांच्या देखत घातली ना माहीत चव. मी आलो फक्त म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा, मग मी बी मुद्दाम कॅमेरा तसाच चालू ठेवला, म्हणजे तुम्हाला बी कळलं पाहिजे ना नेमकं काय गोष्ट आहे म्हणून. हम्म काय ही याला काय म्हणजे अर्थ आहे का, याला काही अर्थ आहे का? अरे काय नाटकं लावले आणि काय नाही म्हणती कुशाल. हं आपल्याला नाही पटलं भाऊ, बाकी तुमची मर्जी आता. जाऊ द्या, ती गेली, व्हिडिओ बंद करीतो, मग याच्यामुळे मी व्हिडिओ टाकीत नाही. काय खरं आहे काय हे हा व्हिडिओ का बनवला माहिती आहे का? तर आपल्या बऱ्याच भावांना बहिणींना आहे का भांडणाचे व्हिडिओ लय आवडते, म्हणून हा व्हिडिओ बनवला. हां तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करून सांगा, आम्ही कमेंटची वाट पाहतो. सगळ्या
सगळ्यांना असं वाटन का हे कोण कोण असे भांडू राहिले म्हणून हं?
आम्ही नाही भांडत, आम्हाला नाही आवडत ते, पण एक ट्राय केला होता आम्ही.
हा. हम्म.
हा एक काय म्हणे प्रँक प्रँक केला होता तुमच्याबरोबर, प्रँक है की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
<laughs> आमचं आम्हाला असं झालं ना, मी ती ती मला तिथंच काय म्हणली माहितीये का, आपण इथंच व्हिडिओ करू पुढचा. मी म्हणलं थांब घरी जाऊ आणि मग करू आपण पुढचा राहिलेला व्हिडिओ. म्हणून आम्ही आता घरी आलो, मग हा राहिलेला व्हिडिओ शूट केला. आम्ही तेवढाच टाकणार होतो बरं का, पण म्हणलं जाऊ दे आता सांगून टाकू आपल्या भावांना बहिणींना नेमकं काय भानगड आहे. हां <laughs>
आपण काय मग काय काय बळच असं भांडणं करीतच नाही आम्ही. आम्हाला आवडतच नाही आवडत भांडणं करायचे.
आमच्या दोघांचे नाही भांडणं होत.
मूळ पॉईंट म्हणजे आमचा स्वभावच नाही, त्यांचा नाही माझा नाही.
हम्म.
आम्हाला आवडतच नाही तशी भांडणं, कसं बरोबर नाही वाटत ना हो.
हम्म. हम्म.
आणि
ना हो. हम्म.
<laughs> हे बघा, यांचं असं राहतं, मी जर काही बोलले ना तर लगेच त्याच्यात काहीतरी चूक काढी त्या, त्याच्यामुळं असं वाटतं मी बोलावा का नाही बोलावा, नाही बोलावा.
<laughs> नाही बोलावा परत भांडणं करीन मग मी.
<laughs>
तर भावांना बहिणीनं व्हिडिओ लय मोठा होऊ राहिला, त्याच्याकरता थांबून घेतो. आणि हा प्रँक होता, हे आमचं खरं भांडण नव्हतं. हां, तर सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
राम राम.